वारसा लोकमान्यांचा. युगपुरुष लोकमान्य टिळकांना आधुनिक भारताचे शिल्पकार ही महात्मा गांधी यांनी दिलेली उपाधी सर्वार्थानं योग्य आहे. हिंदुस्थानाला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये लोकमान्यांचा सिंहाचा वाटा आहे. ह्या सिंहाच्या गर्जना स्वातंत्र्यपूर्व काळात हिंदुस्थानभर गरजत होत्या. अशा या सिंहाचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी येथे चिखली गावी झाला. गावी शालेय शिक्षण पूर्ण करून बी एच्या पदवीसाठी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. पुढे ते एल एल बी सुद्धा झाले. लोकमान्यांच्या आचार विचारानं उभा देश भारावला होता. युगप्रवर्तक लोकमान्यांनी त्यांच्या जहाल वक्तृत्वानं आणि जहाल लेखणीनं जनजागृती केली. आयुष्यभर त्यांनी देशप्रेम आणि समाजकारणाचा वसा उचलला आणि जहाल विचारसरणीची ज्वलंत मशाल पेटवली. हीच मशाल त्यांच्या घराण्यात पुढेही धगधगत राहिली आहे. शिक्षणाबद्दलच्या तळमळीतून लोकमान्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांच्या मदतीनं पुण्यात डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आणि या संस्थेच्या अंतर्गत न्यू इंग्लिश स्कूल ही शाळा आणि पुण्याची ओळख असलेलं फर्ग्युसन कॉलेज हेही सुरू केलं. हे कॉलेज पुढं इतिहासातल्या अनेक घटनांचं साक्षीदार ठरलं आहे. हाच वसा त्यांच्या पुढच्या पिढीनंही उचलला आणि पेलला ते टिळक महाराष्ट्र विद्यापीठाच्या माध्यमातून. आपली उद्दिष्ट साध्य करण्यासाठी फक्त शिक्षण संस्थाच पुरेशा नाहीत हे त्यांच्या कुशाग्र बुद्धीनं ताडलं होतं. राजकीय आणि सामाजिक परिस्थितीचं खरं चित्र लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी केसरी आणि मराठा ही दोन वृत्तपत्र सुरू केली. इंग्रज राजवटीविरुद्ध जनतेचा आवाज उठवण्याच्या कामात केसरी व मराठा या वृत्तपत्रांचा मोलाचा वाटा होता. लोकमान्यांच्या कारकिर्दीत सुरू झालेलं केसरी या वृत्तपत्राची परंपरा आजही टिळकांच्या पाचव्या पिढीतही अव्याहतपणे सुरू आहे.
स्वातंत्र्य लढ्यात लोकजागृतीसाठी, लोकांना एकत्र आणण्यासाठी लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. त्यांनी सुरू केलेला हा उत्सव आज तागायत मोठ्या उत्साहात सुरू आहे. स्वातंत्र्य लढ्यामध्ये झोकून घेतलेल्या लोकमान्यांना अनेक वेळा तुरुंगवास भोगावा लागला. मंडालेसारख्या तुरुंगात तुरुंगवास भोगताना श्री भगवद्गीतेवर भाष्य करणारा गीता रहस्य हा अजरामर ग्रंथ त्यांनी लिहून काढला. त्यांच्या गाढ्या अभ्यासाच्या वृत्तीतून पुढे अजूनही अनेक ग्रंथ लिहिले गेले. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचे पाचवे वंशज रोहित टिळक यांनी सुद्धा त्यांच्या गाढ्या अभ्यासू वृत्तीमुळे डॉक्टरेट पदवी संपादन करून लोकमान्यांचे राष्ट्रीय अर्थशास्त्र या गहन विषयावर ग्रंथ लिहून काढला आणि तो प्रकाशितही झाला. स्वातंत्र्यपूर्व काळात लोकमान्य टिळकांनी मांडलेली चतुसूत्री ही काँग्रेसच्या आगामी काळातील धोरणांची दिशा ठरली होती. तीच काँग्रेस पक्षाची धुरा आजही डॉक्टर रोहित टिळक समर्थपणे सांभाळत आहेत. तेल्या तांबोळ्यांचे पुढारी म्हणून सर्वश्रुत असलेले लोकमान्य टिळक यांनी सर्व धर्मांच्या एकजुटीसाठी केलेलं काम उल्लेखनीय आहे. तोच वारसा डॉक्टर रोहित टिळक आजही जपत आहेत.
थोडक्यात काय, लोकमान्यांनी दाखवलेल्या मार्गावर आजही त्यांच्या आचार आणि विचारांना मानणारे लोक चालत आहेत. आपल्या पूर्वजांनी केलेला संस्कार, वसा आणि वारसा पाचव्या पिढीपर्यंतही झिरपू शकतो याचं हे उत्तम उदाहरण. लोकमान्यांचा वसा आणि वारसा आजही डॉक्टर रोहित टिळक हे जतन करत आहेत. लोकमान्यांनी दिला कार्यरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.